बंधूंना सर्वप्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव Tushar Nikam. As a marketing officer म्हणून मी आपलं रामसाईट कंपनीचं काम बघत असतो. तर आज आपण जे येवल्या तालुक्यातील हडप सावरगाव या गावामध्ये आलेले आहे. तर इथं आपण जे आपल्या रामसाईट कंपनीचं जे उत्पादन आहे विझोमॅक्स, याची आपण ट्रायल लावलेली होती. तर दादांकडनं जाणून घेऊ की विझोमॅक्स वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट जाणवले मका पिकामध्ये. तर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
विष्णू गोविंद कोल्हे.
Mobile number?
9673733375.
बरं, आपण जे याची ट्रायल दिलेली होती व्हिझोमॅक्सची, तर व्हिझोमॅक्स वापरल्यानंतर तुम्ही जे काही पाच साऱ्या आहेत, ह्या पाच साऱ्यांमध्ये तुम्हाला काय वाटलं?
याच्यात असं वाटलं की लेवल एकदम सारखी झाली तिची मक्याची.
म्हणजे मक्याची वाढ जी ती एकसारखी आहे, उंची.
उंची उंची सारखी झाली आहे आणि जो दांडा आहे तो असं मजबूत झाला आहे, असं
हां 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 ओके ओके. म्हणजे मक्याचा जो दांडा आहे तो चांगला प्रकारे. अजून काय बदल वाटला?
मजबूत झाला आहे. आणि त्याच्यानंतर जे कणीस निघत आहे ते असं एकसारखं दिसतं आहे निघताना.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे कणीस निघताना सुद्धा तुम्हाला एकसारखे दिसतंय.
हा, एकसारखं वाटतं आहे.
अजून काळोखी वगैरे मध्ये?
त्याच्यानंतर काळोखी एकदम व्यवस्थित आहे आणि पानाच्या हं,
आणि जिथं तुम्ही टाकलेलं नाही बुवा, आता जसं तुम्ही ह्या साईडला आपण बघू शकता की ह्या साईडला जे आपण याचा वापर नाही केलेला आहे, तर त्या साईडला तुम्हाला काय वाटलं?
हां, हं. त्याच्यात असं वाटतंय की त्याचे थोडेसे पानं असे पिवळसर वाटत आहे आणि दांडा कमजोर वाटतोय.
पानं पिवळसर, दांडा कमजोर आहे आणि हां, म्हणजे मक्याची बिट्टी एकसारखी निघत नाही किंवा त्याची हाईटमध्ये सुद्धा डिफरन्स, म्हणजे हाईट पण कमी आहे.
मक्याची जी बिटी आहे ती मागं पुढं निघते, एकसारखी निघत नाही. हाईट कमी जास्त झाली.
म्हणजे इथं जे बघू शकता तुम्ही या ठिकाणी, जसं दादांनी ते म्हटले, तर ह्या ठिकाणी जसं आपण म्हणतोय की तो जो दांडा म्हणा किंवा ह्या ठिकाणी जी मक्याचं कणीस आहे हे सुद्धा तुम्ही बघू शकता एकसारखं तुम्हाला त्या ठिकाणी हे बघा, याच्यामध्ये सुद्धा बघू शकता.
एक कणीस जे आहे मक्याचं
किंवा क्रॉपची जी हाईट आहे, हाईटमध्ये म्हणा किंवा आपण जे पानाची रुंदी आहे तिच्यामध्ये म्हणा किंवा क्रॉपच्या त्या ठिकाणी ग्रीननेसपणामध्ये याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एक सारखापणा दिसणार आहे. हा जो विझोमॅक्स आहे 721 ग्रेड आहे, त्यानंतर आपण कुठल्या पिकाला वापर केला याचा?
हा रोपाला वापर केला आहे.
कांद्याच्या रोपाला आपण त्या ठिकाणी याचा वापर केला.
रोपाला
कांद्याच्या रोपाला कसा केला आहे वापर?
त्याला असं आपले पाण्यात सोडलं आहे.
पाण्यातनं सोडला.
हो,
कांद्याच्या रोपाला सुद्धा त्यांनी या ठिकाणी याचा वापर केला आहे. तर बाकी इतर शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही याच्याबद्दल?
तर हे वापरला पाहिजे बा, सर्वांनी वापरला पाहिजे, अवश्य वापरला पाहिजे.
आवश्यक एकदा वापर करून बघा. तर इतर शेतकऱ्यांनी पण याचा आवश्यक वापर करा. जसं आता आपण कांद्याची रोपं वगैरे टाकतोय तर त्या रोपाला सुद्धा तुम्ही येऊन स्प्रेइंगमधनं किंवा ड्रिंचिंगमधनं वापर करू शकता. तर आवश्यक वापर करा. धन्यवाद.
नमस्कार.